तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
मलकापूर येथील panchayatsamiti कार्यालयातील स्वच्छतागृह अखेर स्वच्छता करण्यात आली आहे. अनेक दिवसांपासून येथे प्रचंड अस्वच्छता, पाण्याचा अभाव आणि तीव्र दुर्गंधी पसरली होती. यामुळे पंचायत समितीत कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. दररोज शेकडो नागरिक पंचायत समितीत ये जा करतात. महिलांपासून वृद्ध नागरिकांपर्यंत सर्वांनाच स्वच्छतागृहाच्या दयनीय अवस्थेमुळे त्रास सहन करावा लागत होता. काही वेळा तर नागरिकांना बाहेर जाण्याशिवाय पर्याय नव्हता. ही गंभीर बाब आपल्या मलकापूर न्यूजने बातमीच्या माध्यमातून प्रशासनासमोर मांडली. त्यानंतर panchayatsamiti प्र- प्रशासनाने हालचाल करत स्वच्छतागृहाची साफसफाई केली असून दुर्गंधीवर काही प्रमाणात नियंत्रण मिळवण्यात आले आहे. स्वच्छतेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले असले तरी महत्त्वाचा सवाल कायम आहे. ही स्वच्छता नियमित राहणार का, की केवळ बातमीपुरतीच कारवाई करण्यात आली? नागरिकांचे म्हणणे आहे की पंचायत समितीमध्ये कायमस्वरूपी स्वच्छता क- कर्मचारी, नियमित साफसफाई आणि पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून पुन्हा अशी परिस्थिती निर्माण होणार नाही. आपल्या मलकापूर न्यूज, जनतेचा आवाज, प्रशासनाला जाग आणणारा. पाहत रहा आपल्या मलकापूर न्यूज.